नमस्कार, मी चंद्रकांत आयवळे. आपला मान आपला सन्मान, विश्वासाचं दुसरं नाव TV7 news. पाहूया आजच्या दिवसभरातील बातम्या. सांगोला अकलूज रोडवर भीषण अपघात. अपघातात मायालेकी ठार तर एक जण गंभीर जखमी. सांगोला अकलूज रोडवर मोटरसायकल व टँकरचा समोरासमोर धडक होऊन भीषण अपघात झाला. या अपघातात MH 09 BC 2570 हा टँकर मळवलीवरून सांगोल्याच्या दिशेने जात असताना समोरून येणाऱ्या MH 12 AZ 3368 या मोटरसायकलला जोराची धडक दिल्याने सुनील आप्पा ऐवळे वय वर्ष 35 हा जखमी झाला असून पत्नी शीतल सुनील ऐवळे वय वर्ष 25 व मुलगी वर्षा सुनील ऐवळे वय वर्ष 2 हे जागीच ठार झाले असून ऐवळे कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. टँकर चालकास वेळापूर पोलिसांनी अटक केली असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक मानगावे यांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे. Mahesh Gadge, TV7 news, Malavli, Velapur.